नमस्कार मित्रांनो, नवीन वर्ष सुरू होण्यास काही दिवस शिल्लक आहेत आणि नवीन वर्षात नवीन नियम देखील येत आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होणार आहे. यामध्ये कारच्या किमती, एल पी जी सिले सिलेंडरच्या किमती, पेन्शनशी संबंधित नियम आणि Amazon प्राइम मेंबरशिप व U P I नियम आणि एफ डी संबंधित नियमाचा समावेश आहे. यामध्ये सर्वप्रथम कारच्या किमतीत वा किमती वाढणार आहेत. यामध्ये नवीन वर्षात कार खरेदी करणे महागणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून मारुती सुझुकी, ह्युंदाई, महिंद्रा, होंडा, मर्सिडीज बेंझ, ऑडी आणि B M W यासारख्या प्रमुख ऑटोमोबाईल कंपन्या वाहनांच्या किमतीमध्ये तीन टक्केने वाढवतील. कंपन्यांनी उत्पादन खर्चात वाढ झाल्याने कारण सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही कार घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला जास्त खर्च करावा लागू शकतो. नंबर दोन आहे, एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये वाढणार वाढ होणार आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या एल पी जीच्या किमतीचा आढावा घेतात. मात्र गेल्या काही महिन्यापासून घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमतीत बदल झालेला नाही. सध्या दिल्लीत त्याची किंमत आठशे तीन रुपये आहे. तर व्यावसायिक सिलेंडरच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅलर बॅलर किंवा डॉलर हा त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठावन्न आहे, ज्यामुळे भविष्यात किमती बदलू शकतात. नंबर तीन आहे, पेन्शन काढण्याबद्दल. नवीन वर्ष पेन्शनधारकासाठी दिलासा देणार आहे आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पेन्शन काढण्याचे नियम सोपे केलेले आहेत. आता पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन काढता येणार आहे. यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज भासणार नाही. ही सुविधा पेन्शनधारकासाठी मोठा दिलासा आहे. तर Amazon प्राइम सदस्यत्वाचे नवीन नियम. Amazon प्राइम सदस्यत्वाच्या नियमामध्ये बदल जाहीर करण्यात आलेला आहे, जे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. नवीन नियमानुसार प्राईम व्हिडिओ एका प्राईम खात्यातून फक्त दोन टी व्हीवर स्ट्रीम केला जाऊ शकतो. जर एखाद्याला तिसऱ्या टी व्हीवर प्राईम व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याला अतिरिक्त सबस्क्रिप्शन घ्यावे लागते. पूर्वी प्राईम सदस्य एकाच अकाउंटवरून पाच डिव्हाइसवर व्हिडिओ पाहू शक शकत होते. तर नंबर पाच आहे, मुदत ठेवीचे नियम बदलले आहेत. यामध्ये आर बी आय आणि एम बी एफ सी आणि एच एफ सी साठी मुदत ठेवीशी संबंधित नियम बदललेले आहेत. नवीन नियम एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. या बदलांतर्गत ठेवीची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी काही आवश्यक तरतुदी करण्यात आल्या आहेत. यामध्ये लोकांकडून ठेवी घेणे, मालमत्तेचा काही भाग सुरक्षित ठेवणे आणि ठेवीचा विमा करणे यासारख्या बदलाचा समावेश आहे. तर नंबर सहा आहे यू पी आय एक दोन तीन पीची नवीन व्यवहार मर्यादामध्ये बदल करण्यात आलेला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने फीचर फोन वापरकर्त्यासाठी सुरू केलेल्या यू पी आय किंवा एक दोन पे सेवेमध्ये व्यवहार मर्यादा वाढवण्यात आली आहे. यापूर्वी या सेवांतर्गत कमाल पाच हजार रुपयापर्यंतचे व्यवहार करता येत होते, परंतु आता ही मर्यादा दहा हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. ही सुविधा एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.